गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अकोले पोलिस सज्ज झाले असून रस्त्याच्या कडेला असलेल्या स्टॉलमुळे जर वाहतुकीला अडथळा झाला किंवा मिरवणुकीत गणेश मंडळांनी डीजे वापरल्यास कारवाई करणार असल्याचे संकेत पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी दिले आहेत. तसेच सराईत गुन्हेगारांवरही कारवाई केली असून त्यांच्यावर पोलिसांची करडी नजर असणार आहे. अतिक्रमणाबाबत नगरपंचायतने विनंती केल्यास मोफत पोलीस संरक्षण देऊ असे सांगतानाच गणेशोत्सवात नागरिकांनी तसेच गणेश मंडळांसाठी त्यांनी डेली न्यूजच्या माध्यमातून मार्गदर्शनपर सूचना केल्या. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले. बघूया सविस्तर.
आपल्या अकोले शहरामध्ये व पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गणेश उत्सव शांततेत पार पडावा यासाठी आम्ही अनेक प्रकारच्या योजना केलेल्या आहेत. प्रथमतः मी गणेश मंडळाविषयी माहिती देतो. आपल्या संपूर्ण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास पंच्याण्णव गणपती सार्वजनिक आहेत. त्यानंतर पाच खाजगी गणपती आहेत आणि पंधरा एक गाव एक गणपती ही संकल्पना आपण राबवलेली आहे. त्या दरम्यान आपण <clears throat> जवळपास एकशे पंधरा मंडळे आहेत. त्याच्यापैकी आजपर्यंत पंचवीस मंडळांनी रीतसर परवानगी घेतलेली आहे आणि आजपासून उद्यापर्यंत बरेचसे मंडळ ऑनलाईन प परमिशन घेणार आहेत. त्याप्रमाणे आपण त्यांना परवानग्या देत आहोत. त्यानंतर मंडळांनी <clears throat> घ्यायची काळजी म्हणजे आणि लाईट कलेक्शन तात्पुरत्या स्वरूपात घ्यायचे आहे आणि जास्तीत जास्त स्वयंसेवक नेमायचे आहेत. आणि मी जनतेला एक आवाहन करतो की प्रत्येक गणेश मंडळाने आपापल्या माता भगिनी वगैरे ज्या महिला असतील, महिला खूप आध्यात्मिक असतात, त्यांना आरतीसाठी बोलवावं आणि त्यांचा सहभाग वाढवावा ही मी एक विनंती करत आहे. त्यानंतर आज जर आपण पाहिलं तर गणेश मंडळ किंवा हे गणेश उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी आपण पोलीस स्टेशनतर्फे भरपूर कारवाई केलेल्या आहेत. याच्या आधी शांतता समिती मिटिंगा घेतलेल्या आहेत, मुल्ला कमिटी मिटिंगा घेतलेल्या आहेत. जनतेला शा आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत आमचे डी पी ओ असतील किंवा प्रांत ऑफिसर वगैरे यांच्या समक्ष पण आपण मिटिंगा घेतलेल्या आहेत. आणि गावागावात जाऊन जसे काही जे मोठे गावं आहेत, कोतुळ असेल, समशेरपूर असेल, ब्राह्मणवाडा असेल, अशा ठिकाणी सुद्धा आपण मिटिंगा घेतलेल्या आहेत. आणि सर्व मंडळांना त्यांनी गणपती स्थापन करताना अनुसरायची कार्यपद्धती यावर आम्ही सगळ्यांना व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचना तंतोतंत पालन करतील. तसेच त्यांनी डी जेसुद्धा वाजवू नये अशा सुद्धा आपण त्यांना लेखी स्वरूपात सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे डी जे मालकांच्या आपण दोन मिटिंगा घेतलेल्या आहेत. डी जे मालकांना आपण कायदेशीर नोटिसा बजावलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीत अकोले पोलीस स्टेशनच्या अंतर्गत डी जे वाजवू दिला जाणार नाही आणि तशा घटना घडल्यास त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू. तसेच गणपती उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी आपण पोलीस स्टेशन स्तरावर गुन्हेगारांवर कारवाई केलेली आहेत. जर ते साधे गुन्हेगार असतील, विशेषतः ज्यां ज्यांच्यावर महिलांचे गुन्हे दाखल आहेत, विनयभंगासारखे किंवा अजून गंभीर गुन्हे आहेत, तर अशा लोकांवर आपण एक <clears throat> प्रचलित कायद्यानुसार एकशे सव्वीस प्रमाणे नवीन कायद्यानुसार त्यांना आपण त्यांच्यावर प्रतिबंधात्मक म्हणजे कारवाई केली आहे, म्हणजे आपण त्यांच्यावर चॅप्टर कारवाई केलेली आहेत. त्यानंतर जे सराईत गुन्हेगार असतात, म्हणजे नेहमी गुन्हेगार गुन्हे करणारे, अशांवर आपण एकशे बी एन एस नवीन कायद्यानुसार एकशे एकोणतीस प्रमाणे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात आलेली आहे. पहिले जे एकशे सव्वीस प्रमाणे आपण तीस कारवाया केलेल्या आहेत. त्याच्यानंतर एकशे जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्यावर आपण पाच कारवाया केलेल्या आहेत. तसेच जे नेहमी दारू विकतात आणि दारूमुळे शंभर टक्के गावाची शांतता सुव्यवस्था धोक्यामध्ये येते, तर असे जवळपास दहा लोकांना आपण एकशे चौवेचाळीसनुसार पंधरा दिवसासाठी तडी तडीपार केलेले आहेत. त्यांना आज नोटीस पण बजावण्यात आलेले आहेत. जर ते तडीपार करून सुद्धा जर आपल्या हद्दीमध्ये दिसतील तर शंभर टक्के त्यांना आपण अरेस्ट करू शकतो. त्यानंतर अजून काही नियमितपणे दारू विकणारे काही असे सहा जण आहेत. सहा लोकांवर आम्ही पन्नास पन्नास हजार रुपयाच्या बॉन्डच्या नोटिसा काढलेल्या आहेत प्रांत ऑफिसरतर्फे आणि त्यांनी ज्यांच्यावर या नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत किंवा ज्यांच्यावर कारवाई करण्यात आले आहे करण्यात आलेल्या आहेत अशा लोकांनी जर परत दारू विक्री करता आपल्याला सापडलं गणेश उत्सव काळामध्ये तर त्यांना आपण यद्य प्रांत ऑफिसर यांच्या समोर उभं करून तो आपण बॉन्ड रद्द करून त्याच्याकडून थोडी दंडात्मक कारवाई करून घ्यावायची आहे. तसेच जे गणेश मंडळ असतील त्यांचे अध्यक्ष वगैरे यांना पण आपण नोटिसा दिलेल्या आहेत कायदा व सुव्यवस्था म्हणजे राखण्यासाठी. तसेच जे म्युच्युअस लोक आहेत म्हणजे जे शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतात, काही लोक धार्मिक ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात व्हॉट्सअप ग्रुपवरून किंवा फेसबुकवर, अशांवर सुद्धा आपण सी आर पी सी एकशे आठनुसार आपण त्यांच्यावर कारवाई केलेली आहेत. सदर बंदोबस्त गणपती उत्सव शांततेत आणि आनंदात पार पाडण्यासाठी माननीय S D P O sir Sangamner विभाग यांनी आम्हाला ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत किंवा ज्या ज्या आदेश दिलेले आहेत ते आम्ही सर्व फॉलो करू. आणि आम्हाला आता अतिरिक्त बंदोबस्त पण प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये पस्तीस होमगार्ड आणि दहा महिलांचा बंदोबस्त आम्हाला मिळालेला आहे आणि वेळ पडल्यास अतिरिक्त बंदोबस्तसुद्धा उपलब्ध होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची आपली जी समस्या आहे की आपला जो संगमनेर टू राजूर एकच रोड आहे आणि मेन रोड एकच आहे. या रोडवर या रस्त्यावर जास्तीत जास्त गर्दी होते आणि तो गणपती मंडळांमुळे किंवा गणपती मंडळांची ज्या दिवशी मिरवणूक असेल त्या दिवशी आम्ही तिथं चोख बंदोबस्त लावू आणि गणपती विसर्जन दरम्यान आपले जेव्हा मंडळ रस्ता क्रॉस करतील किंवा रस्त्यावर येतील त्यावेळेला कुठल्याही प्रकारची रहदारी अडथळा येणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. त्या बाबतीत आम्ही नगरपंचायत अकोला यांचे जे मुख्य अधिकारी असतील यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत. त्यांना आम्ही पत्र पण दिलेलं आहे. जो जो सदर मार्ग आहे त्याच्यावर काही डागडुजी करायची असेल तर त्यांनी करून घ्यावी. तसंच काही झाडं असतील झाडं वगैरे तर झा झाडांच्या फांद्या वगैरे आ आडव्या येत असतील तर त्यांनी तोडून टाकाव्यात. तसेच एम एस सी बींना सुद्धा आम्ही पत्र दिलं आहे. जो गणपतींचा आपला मिरवणुकीचा मार्ग आहे त्या मार्गांवर काही ठिकाणी पोल वाकडे असतील किंवा तारा लोंबकळत असतील तर त्यांना आम्ही ते पत्र देऊन ते क्लिअर करून घेण्यास सांगितलेलं आहे. आणि उद्या गणपती स्थापनेनंतर आम्ही दोन दिवस नगरपंचायतचे अधिकारी तसेच पी डब्ल्यू डीचे अधिकारी आणि एम एस सी बीचे अधिकारी यांच्यासोबत पायी विसर्जन मार्गावर पायी जाऊन आम्ही फूट पेट्रोलिंग करून व्यवस्थित अजून काय काय उपाय योजना करता येतील त्याची माहिती घेऊन त्या उपाययोजना आम्ही सर्व डिपार्टमेंट मिळून करणार आहोत.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अकोले पोलिस सज्ज झाले असून नागरिकांनी गणेशोत्सवाचा आनंद घेण्याबरोबरच कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिस निरीक्षक मोहन बोरसे यांनी डेली न्यूजच्या माध्यमातून केले आहे. डेली न्यूजसाठी Prashant Deshmukh, news bureau, Akole. Like, share and subscribe Daily News.